नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता साडेतीन तासात स्वारगेट ते मंत्रालय प्रवास शक्य होणार, काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST महामंडळाने सुरू केलेल्या स्वारगेट ते मंत्रालय ते स्वारगेट या शिवनेरी बस सेवेमुळे प्रवाशांच्या वेळेत मोठी बचत होत आहे. स्वारगेट ते मंत्रालय हा प्रवास केवळ साडेतीन तासामध्ये करणे प्रवाशांना शक्य झाले आहे. त्यातून या बसेस सेवेला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळत असून ही फेरी हाऊसफुल धावत आहे. त्यातून ST महामंडळाच्या तिजोरीत मोठी रक्कम जमा होत आहे. मित्रांनो, मंत्रालयातील सरकारी कर्मचाऱ्यांबरोबरच दक्षिण मुंबईत विविध कामानिमित्त येणाऱ्यांसाठी मुंबई ते पुणे असा प्रवास जलद व्हावा यासाठी ST महामंडळाने स्वारगेट ते मंत्रालय आणि स्वारगेट अशी शिवनेरी बस सेवा सुरू केली आहे. दर सोमवारी आणि शुक्रवारी ही बस धावत आहे. मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूमुळे प्रवाशांचे अंतर बऱ्याचपैकी कमी झाले आहे. आता या मार्गावरून ST महामंडळाच्या बस धावू लागल्या आहेत. यापूर्वी पुणे मुंबई प्रवासासाठी बसने 4 तासाहून अधिक वेळ लागत होता. मात्र आता स्वारगेट ते मंत्रालय हा प्रवास अटल सेतुमार्गे केवळ साडेतीन तासात होत असल्याची ही सेवा अल्पावधीतच लोकप्रिय झाली आहे. त्यातून सोमवारी आलेली स्वारगेट मंत्रालय ही फेरी हाऊसफुल होती. ही 45 आसन क्षमता असलेली बस थेट मंत्रालयापर्यंत पूर्ण क्षमतेने भरलेली होती, अशी माहिती ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यातून ST महामंडळाला या एका फेरीतून जवळपास 40,000हून अधिक उत्पन्न मिळाले असेही अधिकाऱ्यांनी नमूद केले आहे. सोमवारी स्वारगेट ते मंत्रालय सकाळी 6 वाजता, शुक्रवारी पण 6 वाजता आणि मंत्रालय ते स्वारगेट सायंकाळी 6:30 वाजता आहे. तिकीट फुल 565 रुपये, हाफ तिकीट 295 रुपये. महिलांना आणि 65 ते 75 वर्षापर्यंत ज्येष्ठ नागरिकांना तिकीट दरात 50% सवलत आहे. 75 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना 100% सवलत आहे. असे करता येईल आगाऊ आरक्षण. मित्रांनो, आगाऊ आरक्षणासाठी ही बस सेवा STच्या मोबाईल बस रिझर्वेशन ॲपवर उपलब्ध करून दिली असून npublic.msrtcors.com या अधिकृत संकेतस्थळावरून देखील तिकीट आरक्षित करता येते. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.